एक चूक आणि बँक अकाउंट रिकामं. अर्ज भरताना कोणती खबरदारी घ्यायची, व्हिडिओतून जाणून घेऊ. राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांसाठी e-kyc अनिवार्य केली आहे. सरकारने ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी दोन महिन्यांची मुदत दिली. अनेक महिलांनी ऑनलाईन पडताळणी करण्यास सुरुवात देखील केली आहे. या संधीचाच गैरफायदा घेऊन गुगलवर अनेक बनावट वेबसाईट सक्रिय झाल्यात. अशा वेबसाईटमुळे महिलांचे बँक खाते रिकामे होऊ शकते. म्हणजेच आतापर्यंत तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जितके पैसे जमा झाले ते जर तुमच्या खात्यात असतील तर ते तुमच्या खात्यातून गायब होऊ शकतात. महिला आणि बाल विकास मंत्रालयाने जाहीर केल्यानुसार आता या योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना दरवर्षी जून महिन्यात e-kyc बंधनकारक आहे. हा नियम लागू करण्याचं मुख्य कारण म्हणजे एका तपासणीत सुमारे सव्वीस लाख अपात्र लोक, ज्यात पुरुष देखील समाविष्ट होते, या योजनेचा लाभ घेत असल्याचे समोर आले. या डिजिटल पडताळणीमुळे केवळ पात्र महिलांपर्यंतच योजनेचा लाभ पोहोचेल आणि फसवणूक थांबेल, असे सरकारचे म्हणणे आहे. अपात्र वेबसाईटवरून वेबसाईटपासून दूर राहण्यासाठी अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं की e-kyc फक्त आणि फक्त सरकारच्या अधिकृत पोर्टलवर म्हणजेच ladkibahin dot Maharashtra dot government dot in येथेच करावे. गुगल सर्चमध्ये दिसणाऱ्या इतर कोणत्याही लिंकवर चुकूनही क्लिक करू नका. गेल्या काही दिवसांपासून अनेक बनावट वेबसाईट समोर येत येत आहेत. या वेबसाईट के वाय सीशी संबंधित माहिती शोधताना गुगलवर दिसते. जर एखाद्या महिलेने अशा वेबसाईटवर आपली वैयक्तिक माहिती भरली तर तिचे बँक खाते आणि इतर वैयक्तिक डेटा हॅक होण्याचा धोका आहे. यामुळे खात्यातून पैसे काढले जाण्याची आणि सायबर फसवणुकीची शक्यता वाढते. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाभार्थींना वेळेत पडताळणी करण्याचे आवाहन केले. ही प्रक्रिया सुरक्षित आणि पारदर्शक असून ती केवळ योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठीच नव्हे तर भविष्यातील इतर सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी देखील सोयीची ठरणार आहे. ही योजना दोन हजार चोवीसमध्ये सुरू झाली. एकवीस ते पासष्ट वयोगटातील ज्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहे त्या या योजनेसाठी पात्र आहेत. पात्र महिलांना दरमहा दीड हजाराची आर्थिक मदत थेट बँकेच्या खात्यात जमा होते. सध्या सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी महिला या योजनेच्या पात्र लाभार्थी आहेत. आणि या योजनेसाठी केली जाणारी e-kyc आहे. या ई के वाय सीचं महत्त्व नेमकं काय आहे व्हिडिओतून समजून घेऊ.
अपात्र लोकांना यातून आता वगळलं जाणार आहे. ई के वाय सीमुळे हा लाभ थेट म ज्या महिला पात्र आहेत त्यांच्यापर्यंतच पोहोचणार आहे आणि यामुळे सरकारी योजनांमध्ये पारदर्शकता वाढण्यास मदत होईल. तसेच भविष्यात डिजिटल पडताळणीमुळे इतर योजनांचा लाभ घेणं देखील सोपं होणार आहे. तुम्ही जर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर फक्त अधिकृत पोर्टलवरच ई के वाय सी पूर्ण करा. तुमची छोटीशी चूक तुमच्या कष्टाच्या कमाईला धोका देऊ शकते. तर तुम्ही ई के वाय सी केली का? कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.